एका शांत ग्रामीण तळ्याकाठी सुरू होतं. दृश्य हलकं, मजेशीर संगीत पार्श्वभूमीत वाजतं. सूर्यकिरण पाण्यावर चमकत आहेत. विविध जनावरं शांतपणे आपलं साधं आयुष्य जगत आहेत. गायी चरतात, बेडूक टर्र टर्र करतात, मासे पोहत आहेत. कॅमेरा हळूहळू एका लहान पिवळ्या बदकाकडे झूम होतो. बदक आकाशाकडे बघत थोड्या स्वप्नाळू चेहऱ्याने म्हणते, मला फक्त पोहायचं नाही, मला तर सवारी करायची आहे. दृश्य बदलतं आणि एका गोंडस लाकडी घरासमोर ससा गाजर खात बसलेला दिसतो. हलका, मजेशीर पार्श्वसंगीत सुरूच आहे. ससा डोळे मोठे करून आश्चर्याने, सवारी? अरे बदक, तू तर पाण्यात राहतोस, जमिनीवर सवारी कशी करणार? बदक छाती फुगवून अभिमानाने हसत, स्वप्नांना पाय नसतात रे सशा, त्यांना फक्त इच्छा लागते. पार्श्वभूमीत प्रेरणादायी छोटासा म्युझिक बीट. दोघे हसत हसत तळ्याकडून चालत जातात आणि एका जुन्या गोठ्याकडे किंवा झाडाखाली सायकल शोधायला निघतात. दृश्य गोठ्यात सरकते. सभोवताली गवत, शेणाची बादली, लाकडी साधनं. पार्श्वभूमीत मजेशीर आणि ऊर्जावान संगीत सुरू. गाय हलक्या आवाजात, शांतपणे, सायकल तर नाही माझ्याकडे, पण दोन जुनी चाकं आहेत. कोंबडी उत्साहाने उड्या मारत, मी देऊ का घंटा? टिंगटिंग. बदक डोळे चमकवत आनंदाने, वा, मग बनवूया बदककार. पार्श्वभूमीत मजेदार संगीत वाढतं. सर्व जनावरं, गाय, कोंबडी, ससा, अगदी शेणखत ढकलणारा म्हैसपण एकत्र येऊन लाकूड, चाकं, घंटी आणि दोर वापरून गाडी तयार करतात. दृश्य तळ्याजवळ. नव्याने बनवलेली लाकडी बदककार तयार आहे. चाकं थोडी वाकडी, घंटी छान लटकलेली. पार्श्वभूमीत उत्साहवर्धक, मजेदार संगीत सुरू. बदक हात वर करून रेसच्या स्टाईलमध्ये, सगळे तयार आहात ना? सर्व जनावरं आनंदाने ओरडत, हो. खटखट खटखट चाकं फिरू लागतात, टिंगटिंग. घंटी वाजते. बदक गाडीवर बसून आनंदात तळ्याभोवती फेरी मारत, केसात, पंखात हवा, चेहऱ्यावर प्रचंड अभिमान. तळ्यातला बेडूक चकित, हे बदक तर खरंच उडतंय जमिनीवरून?
दृश्य तळ्याच्या काठावर. बदककार थांबते. आसपास गावकरी आणि लहान मुलं जमलेली. सूर्य मावळतीकडे झुकलेला, वातावरण आनंदी. छोटा मुलगा, डोळ्यात चमक, आश्चर्याने. अरे वा! बदक सवारी करतन. आजी, हस्त, काठीवर बसून. स्वप्न मोठं असलं की पंख लागतात बाबू. गाडी नाही तरी. बदक, हस्त, सर्वांकडे पाहत. ही सवारी मी एकट्याने केली नाही. तुम्हा सगळ्यांनी केली. पार्श्वभूमीत हलकं प्रेरणादायी संगीत सुरू. अंतिम स्क्रीन टेक्स्ट. स्वप्न पाण्यात असो किंवा जमिनीवर, ती पूर्ण करण्यासाठी धैर्य लागते.